जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, एकंदरीत मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसला सोयाबीन आणि कापसाची लागवड केलेली होती. त्यामध्ये शेतकऱ्यांचं सोयाबीन आणि कापूस कमी प्रमाणात भावात विकल्या गेलं. त्या कारणाने राज्य सरकारच्या माध्यमातून कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून एक मोठी घोषणा करण्यात आली होती. म्हणजे भावांतर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टर पाच हजार रुपयाचं अनुदान हे वाटप करू अशा प्रकारे सांगण्यात आलं होतं. दोन हेक्टरच्या ऐवजी मर्यादेत वाढ करण्यात आली, म्हणजे दोन हेक्टरच्या ऐवजी शेतकऱ्यांच्या खात्यावर चार हेक्टरचं अनुदान हे वाटप करू अशा प्रकारे सुद्धा सांगण्यात आलं होतं. परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा कधी केले जाणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिल्या टप्प्यात पैसे जमा केले जाणार आहेत, कोणत्या जिल्ह्यात त्याचं वाटप केलं जाणार आहे, दुसऱ्या टप्प्यात शेतकरी कोणते पात्र केले जाणार आहेत, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलचे सभासद मिळवण्याकरता नक्कीच आपल्या चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओची अपडेट नवीन व्हिडिओच्या माध्यमातून हे मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत सर्वांनाच माहिती आहे की दोन हजार तेवीसला शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात सोयाबीन आणि कापसाची लागवड केली होती. शेतकऱ्यांचं सोयाबीन प्रति हेक्टर दहा प्रति हेक्टर कापसाचा भाव मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार बारा दोन हजार बावीसला जवळपास दहा ते बारा हजार रुपये विक्री होती आणि दोन हजार तेवीसला सुद्धा मोठ्या प्रमाणात विक्री होईल अशा प्रकारे वाटलं. परंतु शेतकऱ्यांच्या जे कापसाचे भाव होते ते कमी प्रमाणात विकले गेले, म्हणजे सात सात हजार ते प्रति क्विंटल सात हजार ते साडेसात हजार रुपये एवढ्या भावातनी आपल्याला शेतकऱ्यांना कापूस हा विकावा लागला. त्यानंतर शेतकऱ्यांचं जे सोयाबीन होतं हे सोयाबीनचे सुद्धा मोठ्या प्रमाणात भाव होणं अपेक्षित होतं. मार्केट असेल, मार्केटच्या भावना किंवा राज्यातील उत्पन्नाची आवक पाहता शेतकऱ्यांचं जे भाव होता सोयाबीनचा तो जास्त विकणं अपेक्षित होता. परंतु सोयाबीनला सुद्धा चार हजार साडेचार हजार रुपये सत्तेचाळीसशे अठ्ठेचाळीस रुपये असा आपला आपल्याला सोयाबीनचा भाव मिळाला. यासाठी आता राज्य सरकारच्या माध्यमातून विलक्षण पूर्वीच म्हणजेच एक मोठी घडण्या घोषणा करण्यात आली होती. शेतकऱ्यांना खुश करण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून कृषी मंत्री धनंजय मुंडे तसेच एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून एक मोठी घोषणा करण्यात आली होती. शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टर पाच हजार रुपयाचं अनुदान वाटप करू अशा प्रकारे सांगण्यात आलं होतं. दोन हेक्टरची मर्यादा वाढवून चार हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा करू अशा प्रकारे सुद्धा सांगण्यात आलं होतं. म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून सोयाबीनची लागवड केलेली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर समजा जर तीन हेक्टरचं जर लागवड केलेली असेल तर अशा शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये सोयाबीनचे तीन हेक्टरचे तसेच कापसाचे एक हेक्टरचे पाच हजार रुपये अशा प्रकारे वीस हजाराचं अनुदान हे वाटप करू अशा प्रकारे सांगण्यात आलं होतं. परंतु यामध्ये शेतकऱ्यांचे पैसे खात्यावर जमाच करण्यात आलेले नाही. आता दोन दिवसात हे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहे. मित्रांनो, पैसे कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे हे सुद्धा पाहणार आहोत. परंतु त्यापूर्वी आपण कोणत्या जिल्ह्यात वाटप केलं जाणार आहे हे आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, अकोला जिल्ह्यात सुद्धा वाटप केलं जाणार आहे. अमरावती, अहिल्यानगर, त्यानंतर अहमदनगर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, चंद्रपूर, जळगाव, जालना, धुळे, नंदुरबार, नांदेड, नागपूर, नाशिक, परभणी, पुणे, बीड, बुलढाणा, भंडारा, त्यानंतर लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, सोलापूर आणि हिंगोली या जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात सुद्धा पैसे वाटप केले जाणार आहे. मित्रांनो, जे चौथी जिल्हे शेतकऱ्यांच्या नुकसानग्रस्त म्हणजेच सोयाबीनच्या सोया शेतकऱ्यांचं जे सोयाबीन होतं, कापसाचे जे भाव भाव होते किंवा सोयाबीन कापूस हे कमी प्रमाणात विकला, त्यासाठी आता राज्य सरकारच्या माध्यमातून हमी भाव म्हणजे भावांतर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टर पाच हजाराचा अनुदान हे पहिल्या टप्प्यात वाटप केले जाणार आहे. आता मित्रांनो, शेतकऱ्यांच्या याद्या या उपलब्ध झालेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या केवायसीच्या याद्या सुद्धा लवकरच उपलब्ध केल्या जातील. मित्रांनो, केवायसी कोणत्या शेतकऱ्यांची होणार आहे? ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारचा पीएम किसानचा लाभ किंवा नमो योजनेचा लाभ मिळत नाही अशा शेतकऱ्यांच्या मात्र केवायसी होणार आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांचे आपल्याला पीएम किसानचे हप्ते मिळतात किंवा नमो योजनेचे हप्ते मिळतात अशा शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची केवायसी करण्याची गरज नाही. शेतकऱ्यांच्या खात्यावर डीबीटी अंतर्गत हे पैसे येत्या दोन दिवसात हे जमा केले जाणार आहे. मित्रांनो, कोणते पैसे जमा केले जाणार आहे शेतकऱ्यांच्या खात्यावर? मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची डॉक्युमेंट पूर्तता झालेली आहे कृषी विभागाच्या माध्यमातून अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर येत्या दोन दिवसात म्हणजे दहा तारखेला हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून कोणत्या प्रकारची डॉक्युमेंटची पूर्तता झाली नाही किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाकी आहे अशा शेतकऱ्यांना मात्र दुसऱ्या टप्प्यात हे पैसे केले जाणार आहेत, जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, जिल्हा कोणता जरी असेल तर मित्रांनो ज्या प्रकारे आपण डॉक्युमेंट दिले त्याच प्रकारे याचं वाटप केलं जाणार आहे. येत्या दोन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या केवायसी की सॉरी डॉक्युमेंट पूर्ण झालेले आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.